प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सागर वकील साहेबांना सांगत असतो की जर मला सईची कस्टडी पुन्हा सावनीकडे सोपवायची असेल तर काय प्रोसिजर आहे. आणि सागरचा हा प्रश्न ऐकून वकील साहेबांना धक्का बसतो. ते सागरला समजवण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्याला विचारतात की सर, असं नेमकं काय घडलं आहे ज्यामुळे तुम्हाला पुन्हा सईची कस्टडी सावनीकडे सोपवायची आहे? पण सागर काही बोलत नाही. तो वकील साहेबांना म्हणतो की मला फक्त लीगल ॲडवाईस हवी आहे. आणि त्यावर वकील साहेब म्हणतात, पण जेव्हा तुम्हाला जज साहेब विचारतील की ज्या मुलीच्या कस्टडीसाठी तुम्ही इतके कष्ट केले तिची कस्टडी मिळाल्यानंतर 4 दिवसातच तुम्ही पुन्हा ती सोडून का देत आहात, तेव्हा तुम्ही त्यांना काय उत्तर द्याल? आणि त्यावर सागरला हर्षवर्धन पार्टीमध्ये जे काही बोललेला असतो ते आठवतं आणि तो वकील साहेबांना सांगतो की मी त्यावेळी काय सांगायचं ते बघेल. त्यावर वकील साहेब म्हणतात की तुम्ही जज साहेबांना काहीतरी कारण सांगाल, पण सईला आणि मुक्ता मॅडमला काय सांगाल? आणि मग त्यामुळे सागरला आठवतं की जेव्हा सईला समजलं होतं की तिच्यासाठी सागर आणि मुक्ता लग्न करणार आहेत तेव्हा तिला किती आनंद झाला होता. आणि मग त्याला मुक्ताचं बोलणंसुद्धा आठवतं. त्यामुळे काय करावं हे त्याला सुचत नाही. तो डोक्याला हात लावून बसलेला असतो. तर वकील साहेब त्याला म्हणतात की सर प्लीज नक्की काय झालं आहे ते मला सांगा. तो हर्षवर्धन तुम्हाला काही बोलला का? मात्र त्यामुळे सागर खूप चिडतो आणि वकील साहेबांवरच आवाज चढवत म्हणतो की तुम्हाला मी जेवढं काम सांगितलं आहे तेवढंच करा, नाहीतर मी तुमच्या जागी दुसरा प्रोफेशनल वकील हायर करेल. मात्र त्यानंतर त्याला त्याची चूक लक्षात येते. तो वकील साहेबांची माफी मागतो आणि त्यांना म्हणतो की मला थोडा वेळ द्या, मी तुमच्याशी नंतर बोलेल, पण आपल्यात जे बोलणं झालं आहे ते इतरांना सांगू नका. आणि त्यावर ते वकील साहेब हो म्हणत तेथून निघून जातात. तर दुसरीकडे माधवी इंद्राला म्हणत असते की तुम्ही तर दक्षिण भारतामधून पश्चिम महाराष्ट्रामध्येच आला. आणि ती हसतच इंद्राच्या मैत्रिणींना विचारते, अशी स्टेप होती का? त्यावर त्यासुद्धा हसतच नाही म्हणतात. आणि मग माधवी इंद्राला सांगते की आता तर तुला शिक्षा भोगावीच लागेल. पण इंद्रा पटकन तेथून जाण्यासाठी निघते, पण माधवी तिला थांबवते. आणि मग इंद्रासुद्धा हसत हसत शिक्षा भोगायला तयार होते आणि ती माधवीला विचारते की काय शिक्षा देणार आहेस तू मला? आणि त्यावर माधवी म्हणते की जी इंद्रा कोळी कोयता उगारून या माधवी गोखलेसोबत भांडायला तयार असायची त्याच माधवी गोखलेची मुलगी आता तुमची सून झाली आहे. त्यावर इंद्रासुद्धा हसून हो म्हणते. तर माधवी तिला सांगते की मला तुमच्याकडून फक्त एक वचन हवं आहे, जर कधी सागर आणि मुक्ताचं भांडण झालं तर तुम्ही त्या दोघांमध्ये त्याचीच बाजू घ्या जी बाजू खरंच योग्य असेल आणि तुमच्या मनाला पटेल, मग भलेही ती बाजू माझ्या मुलीची का असेना. आणि जर तुम्ही तिला मुलगीच मानलं तर तुम्हाला ही शिक्षा शिक्षा वाटणारच नाही. आणि त्यावर इंद्रासुद्धा हो म्हणते. त्यामुळे माधवीला आनंद होतो आणि मग ती इंद्राच्या मैत्रिणींना सांगते की तुम्हाला सगळ्यांना भेटून मला खरंच खूप आनंद झाला. तर इंद्राच्या मैत्रिणी म्हणतात की आम्हालाही तुम्हाला भेटून खरंच खूप आनंद झाला, अधूनमधून तुम्ही येत जा. आणि त्यावर माधवी हो म्हणते आणि घरी जाण्यासाठी निघते.
दुसरीकडे घरी पुरू त्याच्या मित्रासोबत फोनवर बोलत असतो. माधवी त्याची गंमत करायचं ठरवते आणि ती पुरूकडे पाठ करून उभी राहत त्याला विचारते की इंद्रा कोळी इथेच राहतात का? त्यावर पुरू सांगतो की नाही, त्या समोरच्या फ्लॅटमध्ये राहतात. तर माधवी आवाज बदलत विचारते आणि ती माधवी खोकले कुठे राहते? त्यावर पुरू घाबरून म्हणतो की खोकले नाही, गोखले. बरं झालं माधवीने ऐकलं नाही, नाहीतर तुम्हाला खोकला येईपर्यंत तुमच्याशी भांडली असती. आणि मग त्यावर माधवी पुरूकडे चेहरा करत विचारते की खरंच एवढी भांडते का रे मी पुरू? आणि माधवीला बघून तर पुरूला आश्चर्याचा धक्काच बसतो. तो माधवीकडे एकटक बघतच राहतो आणि मग माधवी त्याला घडलेला सगळा प्रकार सांगते. त्यामुळे पुरूलाही हसू येतं. आणि मग तो माधवीला म्हणतो की तुला आठवतंय का, लहानपणी मुक्ता फॅन्सी ड्रेस स्पर्धेमध्ये भाग घ्यायची आणि मग स्पर्धा झाल्यावर तशीच घरी यायची. त्यावेळी मला तिच्याकडे बघून प्रश्न पडायचा की ही आपलीच मुलगी आहे ना? आतासुद्धा मला तसंच वाटते की ही आपलीच बायको आहे ना? त्यावर पुरू हसतच म्हणतो की हो, ही तुमचीच बायको आहे. आणि मग त्यानंतर पुरू तिचे फोटो काढतो आणि मग माधवी चेंज करण्यासाठी जाते. दुसरीकडे सागर त्याच्या केबिनमध्ये बसलेला असतो. मिहीर तिथे जात त्याला विचारतो की दादूस, आपली आजची कामं झाली आहेत ना? त्यावर सागर वैतागूनच हो म्हणतो. तर मिहीर मुद्दाम त्याला सांगतो की एका हॉटेलमध्ये आपले इन्व्हेस्टर्ससोबत मीटिंग आहे, मी काल रात्री तुला आठवण केली होती. पण सागरला हे असं काही आठवतच नाही. पण मिहीर म्हणतो की दादूस, तुला त्या मीटिंगसाठी जायलाच हवं, मी ड्रायव्हरला ॲड्रेससुद्धा पाठवला आहे. आणि मग नाईलाजाने सागर त्या मीटिंगसाठी जायला निघतो. तर मिहीर हसतच स्वतःशी म्हणत असतो की बापू, तुम्हाला दिलेलं प्रॉमिस तर मी पूर्ण केलं, कारण त्याने सागरला मुक्ताच्या अवॉर्ड फंक्शनसाठी पाठवलेलं असतं. तर दुसरीकडे मिहीर घरी गेल्यावर बापू त्याला सांगत असतात की बिचारी सूनबाई, आम्ही तिला सांगितलं की आम्ही त्या फंक्शनसाठी नक्की येऊ, पण आम्हाला कोणाला जायला जमलंच नाही, बरं झालं सागर तरी गेला. आणि त्यावर मिहीरसुद्धा हो म्हणतो. त्याचवेळी सई मुक्ता घरी येतात. मुक्ताला मिळालेली ट्रॉफी सई सगळ्यांना दाखवते. सर्वजण खूप खुश असतात. तर बापू मुक्ताची माफी मागत म्हणतात की सुनबाई, मनापासून माफी मागतोय, आम्हाला माफ कर, आम्हाला कोणालाही त्या फंक्शनला यायला जमलं नाही. त्यावर मुक्ता म्हणते की काही हरकत नाही. मात्र हा सगळा प्रकार बघून स्वाती इंद्राला म्हणत असते की आता या मुक्ताला आपल्याला डोक्यावर घेऊनच नाचावं लागणार आहे. तर इंद्रासुद्धा रागातच मुक्ताकडे बघत असते. आणि मग त्यानंतर सागरही तिथे येतो, पण तो मिहीरवर खूप चिडलेला असतो. मात्र बापू त्याला गप्प बसायला सांगतात. आणि मग त्यानंतर कोमल मुक्तासाठी केक ऑर्डर करते आणि ते सर्वजण सेलिब्रेशन करायचं ठरवतात. दुसरीकडे सावनी तिच्यासाठी आणि हर्षवर्धनसाठी ड्रिंक बनवत असते. तर हर्षवर्धन तिच्याकडे तिचा मोबाईल मागतो आणि तिला म्हणतो की तुला माझ्याशी लग्न करायचं आहे ना, मग त्याआधी थोडी एंटरटेनमेंट करूयात. तर दुसरीकडे कोमल आणि मुक्ता सेल्फी काढत असतात. बापू कोमलला सगळ्यांचा फोटो काढायला सांगतात आणि मग लकी सगळ्यांचा फोटो काढतो. त्यानंतर केकसुद्धा येतो. मुक्ता आणि सई केक कट करतात आणि मग गाणी लावत छान डान्स करतात.
तर दुसरीकडे हर्षवर्धन मुक्ताला कॉल करतो. सावनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण तो काही ऐकत नाही. पण नेमका तो कॉल सई रिसीव करते. हर्षवर्धन तिला सांगतो की आमच्या सोसायटीमध्ये एक स्पर्धा आहे आणि त्यामध्ये आपल्या घरातील बेबी नक्की कोणासारखी दिसते, आईसारखी की वडिलांसारखी ते ओळखायचं आहे. आणि मग तो सईला विचारतो की तू कोणासारखी दिसते? त्यावर सई सांगते की मी माझ्या पप्पांसारखी दिसते. तर हर्षवर्धन हसतच म्हणतो की मग आता एक काम कर, तुझ्या मुक्ता आईकडे जा आणि तिला विचार. आणि मग सई मुक्ताला जाऊन विचारते की मी कोणासारखी दिसते? त्यावर मुक्ता सांगते की तू तुझ्या सावनी मम्मासारखी दिसते. आणि मग हेच उत्तर सई हर्षवर्धनला सांगते. तर तो हसतच म्हणतो की आता तू तुझ्या पप्पाकडे जा आणि त्याला हा प्रश्न विचार. आणि ते ऐकून सावनी घाबरते. ती हर्षवर्धनला थांबवण्याचा खूप प्रयत्न करत असते, पण तो काही तिचं ऐकत नाही. आणि मग सई सागरकडे जाते आणि त्याला विचारते की पप्पा, मी नक्की कोणासारखी दिसते? मुक्ताई मला म्हणाली की मी सावनी मम्मासारखी दिसते, पण मी तर तुझी मुलगी आहे ना, मग मी तुझ्यासारखी का नाही दिसत? आणि सईचे हे प्रश्न ऐकून सागरला मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत हर्षवर्धन मुद्दाम सागरला म्हणतो की सई तुझ्यासारखी दिसत नाही, कारण ती तुझी मुलगीच नाही. त्यामुळे सागर खूप चिडतो आणि रागाच्या भरात तो सईला बाजूला ढकलून देतो आणि सागरच्या या वागण्यामुळे मुक्ता चिडते. मात्र इंद्रा तिला विचारते की माझ्या पोराला नावं ठेवणारी तू कोण आहेस ग? आणि त्यावर मुक्तासुद्धा तिला स्पष्टपणे सांगते की मी सईची आई आहे. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.